नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ संजय गांधी निराधार अनुदान योजना अंतर्गत जानेवारी हप्ता संदर्भात अतिशय महत्त्वाचा आहे. विशेषतः ज्यांना हप्ता मिळालेला नाही, ज्यांना पूर्ण रक्कम मिळत नाही आणि दिव्यांग लाभार्थी या सर्वांसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण अपडेट्स मिळतील. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात आधी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. जर तुम्हाला आधीचे एक दोन हप्ते अजून मिळालेले नसतील किंवा पैसे मध्येच बंद झाले असतील तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सरकारकडून आलेलं अधिकृत पत्र नेमकं काय सांगतं, त्या पत्रामध्ये कोणत्या सूचना दिलेल्या आहेत आणि जानेवारी महिन्याचा हप्ता सध्या कुठल्या टप्प्यावर आहे हे सगळं सोप्या भाषेत आणि मुद्देसूद सांगणार आहे. म्हणून कुणीही व्हिडिओ पुढे मागे करू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण एक छोटी चूक झाली तर हप्ता थांबू शकतो. मित्रांनो, आता मी तुम्हाला एक खूप आणि महत्त्वाची ऑफिशियल माहिती सांगणार आहे. सरकारकडून म्हणजे तहसील कार्यालयाच्या माध्यमातून एक अधिकृत पत्र जारी करण्यात आलेलं आहे. हे कोणता अफवा किंवा अंदाज नाही, तर थेट कार्यालयातून आलेलं पत्र आहे आणि हे पत्र विशेषतः दिव्यांग लाभार्थ्यांसाठी आहे. आता लक्ष द्या, हे पत्र खालील पाच योजनांमधील दिव्यांग लाभार्थ्यांना लागू आहे. पहिली संजय गांधी निराधार अनुदान योजना, दुसरी श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, तिसरी इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, चौथी इंदिरा गांधी विधवा निवृत्ती वेतन योजना आणि पाचवी इंदिरा गांधी दिव्यांग निवृत्ती वेतन योजना. म्हणजे मित्रांनो, जर तुम्ही या पाचपैकी कोणत्याही योजनेचे दिव्यांग लाभार्थी असाल तर ही माहिती थेट तुमच्यासाठीच आहे. पुढे या पत्रामध्ये नेमकं काय सांगितलं आहे आणि त्याचा तुमच्या हप्त्यावर काय परिणाम होऊ शकतो ते आता आपण पुढच्या भागात समजून घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ पुढे स्किप करू नका. मित्रांनो, आता एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला समजावून सांगते. या अधिकृत पत्रामध्ये स्पष्ट सांगितलं आहे की दिव्यांग लाभार्थ्यांसाठी यू डी I D दिव्यांग प्रमाणपत्र आता बंधनकारक करण्यात आलेलं आहे. म्हणजे फक्त अपंगत्वाचं जुने प्रमाणपत्र असणं आता पुरेसं नाही. पण इथे एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, फक्त U D I D card असलं तरी चालणार नाही, ते आधार कार्डशी लिंक असणं अनिवार्य आहे. आता प्रश्न येतो, हे सगळं का बंधनकारक केलंय? तर मित्रांनो, दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणारं अनुदान आता पंधरा हजारांपासून पंचवीस हजार रुपयांपर्यंत वाढवण्यात आलेलं आहे. म्हणजे सरकार मोठ्या प्रमाणात मदत देत असल्यामुळे कोणताही गैरप्रकार होऊ नये, योग्य व्यक्तीलाच पैसे मिळावेत यासाठीच यू डी I D आणि आधार लिंक करणं सक्तीचं करण्यात आलेलं आहे. म्हणून ज्यांचं U D I D card नाही किंवा U D I D card आधारशी लिंक नाही त्यांचा हप्ता थांबू शकतो हे लक्षात ठेवा. पुढे काय करायचं आहे आणि कुठे जायचं आहे ते आता पुढच्या भागात सांगते, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आता मी फक्त या लाभार्थ्यांबद्दल बोलणार आहे ज्यांच्या खात्यात अडीच हजार रुपयांऐवजी फक्त दीड हजार रुपये जमा होत आहेत. जर तुमच्यासोबत असं होत असेल तर ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे. सरकारकडून आलेल्या या अधिकृत पत्रामध्ये अशा लाभार्थ्यांना थेट सूचना देण्यात आल्या आहेत. या लाभार्थ्यांनी काय करायचं आहे? सर्वात महत्त्वाचं, वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी आपल्या तहसील कार्यालयात स्वतः जाऊन आवश्यक कागदपत्रे सादर करायची आहेत. आता इथे एक छोटा गोंधळ होऊ शकतो, कारण पत्रामध्ये तारीख दोन हजार पंचवीस अशी छापलेली आहे. पण मित्रांनो, ही फक्त प्रिंटिंग मिस्टेक आहे. खरी आणि लागू तारीख दोन हजार सव्वीसचीच आहे हे स्पष्टपणे समजून घ्या.
म्हणून ज्यांना पूर्ण रक्कम मिळत नाही त्यांनी ही तारीख दुर्लक्ष करू नका. वेळेत तहसील कार्यालयात जा, नाहीतर पुढचा हप्ता अडकू शकतो. पुढे आणखी कोणाला ही सूचना लागू आहे ते आता पुढे सांगते, म्हणून व्हिडिओ स्किप करू नका. मित्रांनो, इथे एक गोष्ट स्पष्टपणे समजून घेणं खूप गरजेचं आहे. ही जी सूचना मी तुम्हाला सांगतेय ती फक्त एका तालुक्यासाठी किंवा एका जिल्ह्यासाठी नाही, ही सूचना संपूर्ण महाराष्ट्रासाठी लागू आहे. म्हणजे राज्यातील ज्या दिव्यांग लाभार्थ्यांना अनुदान वाढ मिळालेला आहे पण तरीही पूर्ण रक्कम त्यांच्या खात्यात जमा होत नाही, अशा सर्व लाभार्थ्यांसाठी हे अधिकृत पत्र तंतोतंत लागू होतं. म्हणून हे आमच्या भागासाठी नाही किंवा दुसऱ्या जिल्ह्याचा असेल असं समजून दुर्लक्ष करू नका. जर तुमची परिस्थिती यामध्ये बसत असेल तर ही माहिती थेट तुमच्यासाठीच आहे. पुढे अजून कोणत्या लाभार्थ्यांवर याचा परिणाम होतो ते आता पुढच्या भागात पाहूया, म्हणून व्हिडिओ पुढे स्किप करू नका. मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, तहसील कार्यालयात नेमकं काय करायचं? दिव्यांग लाभार्थ्यांनी तहसील कार्यालयात जाताना तीन गोष्टी नक्की सोबत घ्या. पहिली यू डी I D दिव्यांग प्रमाणपत्र, दुसरी तुमचं U D I D card आधारशी लिंक आहे का याची खात्री, आणि तिसरी योजनेसंबंधित आवश्यक कागदपत्रे. ही सगळी कागदपत्रे घेऊन तुम्हाला वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी स्वतः तहसील कार्यालयात हजर राहायचं आहे. फक्त कुणाला कागद देऊन पाठवू नका, शक्यतो स्वतःच जा आणि तुमची नोंद पूर्ण झाली आहे का हे तिथेच खात्री करून घ्या. कारण जर ही प्रक्रिया वेळेत पूर्ण केली नाही तर पुढचा हप्ता थांबण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुढे इतर लाभार्थ्यांबाबत काय स्थिती आहे ते आता पुढच्या भागात समजून घेऊया, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मित्रांनो, आता एक महत्त्वाचा प्रश्न सगळ्यांच्या मनात आहे. दिव्यांग लाभार्थ्यांव्यतिरिक्त ज्या विधवा महिला shravan_bal योजनेचे लाभार्थी आणि वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी आहेत त्यांचा जानेवारी महिन्याचा हप्ता नेमका कुठे आहे? तर मित्रांनो, सध्याची परिस्थिती अशी आहे की सामाजिक न्याय विभागाकडून अजून हप्त्याचं वाटप सुरू झालेलं नाही. म्हणजे या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत जानेवारीचा हप्ता जमा झालेला नाही. म्हणून जर तुम्ही या योजनेतील लाभार्थी असाल आणि पैसे आले नसतील तर सध्या त्यामागे कोणतीही वैयक्तिक अडचण नाही, तर हप्त्याचं वाटपच अजून सुरू झालेलं नाही हे समजून घ्या. पुढे याच विषयावर आणखी महत्त्वाची माहिती आहे, म्हणून व्हिडिओ स्किप करू नका. मित्रांनो, आता इथे एक गोष्ट सगळ्यांच्या लक्षात आलेली आहे आणि त्यावर अनेक जण प्रश्न विचारत आहेत. लाडकी बहीण योजनेचे पैसे तेरा आणि चौदा तारखेपासून अनेक महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, पण त्याचवेळी संजय गांधी निराधार योजनेचे पैसे अजूनही लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झालेले नाहीत. मग प्रश्न असा पडतो की लाडकी बहीण योजनेचे पैसे आले मात्र निराधार योजनेचे पैसे का नाही? तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी निवडणूक आयोगाची परवानगी घेण्यात आलेली होती, म्हणून त्या योजनेचे पैसे वाटप करण्यात आले. पण संजय गांधी निराधार योजनेसाठी अशी कोणतीही परवानगी अजून जाहीर झालेली नाही. म्हणूनच हा प्रश्न सध्या अनेक निराधार लाभार्थ्यांच्या मनात आहे की लाडकी बहीण योजनेला परवानगी मिळाली, मग आमच्या योजनेसाठी परवानगी का नाही? पुढे याच विषयावर अजून माहिती आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आज संध्याकाळपर्यंत पैसे येणार का? तर सध्या तरी आज संध्याकाळपर्यंत पैसे येण्याची शक्यता खूपच कमी आहे आणि यामागचं कारण स्पष्ट आहे, कारण सामाजिक न्याय विभागाकडून अजून कुठलाही अधिकृत आदेश आलेला नाही, कुठलीही पोर्टलवर अपडेट दिसत नाही आणि कुठलाही लिखित निर्णय जाहीर करण्यात आलेला नाही. म्हणजे जोपर्यंत अशी अधिकृत माहिती येत नाही तोपर्यंत पैसे जमा होण्याची शक्यता कमीच असते. हे वास्तव समजून घ्यायला हवं. पण जशी काही ऑफिशियल अपडेट येईल तशी लगेच मी तुम्हाला कळवणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हप्ता नेमका कधी येणार? याआधी मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की निराधार लाभार्थ्यांचे पैसे महिन्याच्या एक तारखेला जमा होतील. आपण पाहिले की डिसेंबर महिन्याचा हप्ता एक जानेवारीला लाभार्थ्यांच्या खात्यात आला. म्हणूनच आता अनेक लाभार्थ्यांच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला आहे की मग जानेवारीचा हप्ता एक फेब्रुवारीला येणार का? सध्या तरी यावर कुठलाही अधिकृत खुलासा नाही, पण आधीच्या पद्धतीनुसार पाहिलं तर अशी शक्यता लोकांच्या मनात निर्माण होत आहे. जशी काही ठोस आणि अधिकृत माहिती येईल तशी लगेच मी तुम्हाला कळवणार आहे, म्हणून पुढचा भाग नक्की पहा. मित्रांनो, सध्या तरी जानेवारी हप्त्याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा आलेली नाही, हे वास्तव आपण समजून घ्यायला हवं. पण ज्या क्षणी कुठलीही अधिकृत अपडेट येईल किंवा हप्त्याची प्रोसेस सुरू होईल, सर्वात आधी शेती आणि सरकारी योजना या चॅनलवर तुम्हाला माहिती दिली जाईल. म्हणूनच जर तुम्हाला अशा सरकारी योजना, हप्ता अपडेट, शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या वेळेवर हव्या असतील तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला दररोज तुमच्या मोबाईलवर शेती आणि सरकारी योजनांचे अपडेट्स हवे असतील तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.